नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra 24 तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या योगीराज गंगागिरी महाराजांच्या 178व्या हरिनाम सप्ताहाच्या तयारीला आत्तापासूनच वेग आला. या भव्य धार्मिक महोत्सवाच्या पूर्वसंध्येला शनिवार दिनांक 19 जुलै रोजी श्रीरामपूर वैजापूरच्या सीमेवर असलेल्या शनी देवगावात उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडला. या पवित्र सोहळ्यासाठी अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि महंत रामगिरी महाराज यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं ध्वजारोहण करण्यात आलं. या मंगलमय प्रसंगी संभाजीनगरचे लोकप्रिय खासदार श्री संदीपान भुमरे आणि वैजापूरचे आमदार श्री रमेश बोरनारे यांनी देखील आपली उपस्थिती नोंदवून या सोहळ्याची शोभा वाढवली. येत्या 30 जुलै ते 6 ऑगस्ट या काळात शनिदेव गावात योगीराज गंगागिरी महाराजांचा 18वा हरिनाम सप्ताह रंगणार आहे. या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून दूरवरून भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. आजच्या ध्वजारोहण सोहळ्यानं या सप्ताहासाठी उत्सुकता आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रसंगी बोलताना
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या प्रती असणारी त्यांची जी भावना आहे, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या प्रती असणारी त्यांची जी भावना आहे आणि आता समर्थपणे गादी चालवणारे सद्गुरू हरिभक्तपरायण रामगिरी महाराज आहेत, त्यांच्या प्रती असणारा विश्वास आहे. मला वाटतं त्यामुळे या अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा आज या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून या सप्त्याचं एक वेगळेपण नेहमीच आपल्याला पाहायला मिळतं. या सप्त्याला मी मागे एकदा म्हणतो, म्हणजे गाड्या लागत नाही, कुठं कोणाची व्यवस्था करावं लागत नाही. आमच्या सभा म्हटले म्हणजे गाडीची सोय करा, पुन्हा दुपारचं काय त्याची सोय करा, जर दुपारी झालं तर संध्याकाळची काय सोय ते करा. परंतु असं कोणतंही मला वाटतं वातावरण या सप्त्यात नसतं. केवळ ज्ञानोबा तुकोबाच्या नामघोषणा तल्लीन होऊन ही माणसं या सप्ताहाकडे धावत राहतात. हे त्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि या सप्त्याच्या निमित्तानं भक्तिरसामध्ये ही लोक स्वतःला सामावून घेतात. आणि मी सुरुवातीला म्हटलं की समाजानं उभे केलेले हे सप्ताह जे आहेत ही खरं अध्यात्माची सगळ्यात मोठी शक्ती आहे. मला या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे.
यंदा मी पंढरपूरला जेव्हा आषाढीला गेलो, मी दरवर्षी जात असतो, तर मला अधिकारी सांगत होते की यंदा रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती पंढरपूरला आषाढी, 26 लाखाच्या जास्त लोक आले. तर 2 वर्षापूर्वी मी पालकमंत्री सोलापूरचा असताना शिस्त लावली, त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदा आमच्या गेले 2 वर्ष जाणाऱ्या भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होतो. आपल्या नगर जिल्ह्यातून 221 दिंड्या जातात, त्या सगळ्या करमाळा मार्गे जातात. गेली 2 वर्ष आपण त्या करमाळा मार्गे जाणाऱ्या सगळ्या दिंड्यांची सोय आपण स्वतः शासनाच्या मार्फत आपण करतोय. यावर्षी सगळ्या ठिकाणी थांबायच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मांडून दिले, आपण पाण्याची सोय केली, डॉक्टरची सोय केली. तर करमाळाकडे जाताना काही ठिकाणी दिंड्यामध्ये चोर घुसतात, त्या चोरांचा बंदोबस्त करण्याचं काम आपण केलं. आज या सगळ्या वारकऱ्यांचा आशीर्वाद जो मिळतो तर निस्पृह आणि निस्वार्थी भावनेने ते पांडुरंगाकडे जात असतात. एकच आस असते, नाही पांडुरंगाचं दर्शन झालं तर कळसाचं दर्शन तरी होईल, या भूमिकेत सगळी मंडळी जात असतात. आज हा सप्ताह सुद्धा लोकसहभागातून, लोकांच्या सहकार्यातून हा सप्ताह म्हणजे एक हरिनाम सप्ताह जो आहे ही अध्यात्माची एक प्रकारची आपल्या सगळ्यांना एक पर्वणी आहे. नुसता झेंडा वंदनाचा कार्यक्रम आहे, त्या इतके लोक हजर आहेत. महाराज सप्ताह सुरू झाल्यानंतर काय रेकॉर्ड मिळतील मला माहिती नाही, अशी परिस्थिती आहे. आणि मग आजचा जो होणार या वर्षाचा सप्ताह जो आहे यासाठी सर्वांचं योगदान लागणारच आहे. परंतु मला वाटतं आतापर्यंत सगळ्या सप्ताहांच्या मध्ये हा सप्ताह उच्चांकी होईल अशा प्रकारची मला या निमित्ताने खात्री आहे.
महंत रामगिरी महाराज यांनी आपल्या आशीर्वचनात सांगितले.
गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सप्ताह करण्याची इच्छा होती आणि ही इच्छा गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी 1984 मध्ये बोलून दाखवली. तर खूप मोठा काळ या ठिकाणी गेला, कारण या ठिकाणी गोविंद बाबा होते. हे जे रामेश्वर मंदिर आहे, रामेश्वर मंदिर ज्यांनी बनवलंय गोविंद बाबा शिरसगावचे होते, त्यांनी एक सप्ताह केला होता. गुरुवर्य महाराजांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि खूप भव्य असा तो कार्यक्रम झाला होता. तेव्हा महाराज त्यांना बोलले होते गोविंद बाबाला, अहो तुम्ही आम्हाला इथं कशाला बोलवलं, तुम्ही आमच्या सप्ताहाची जागा उष्टी केली, इथं आम्हाला मोठा सप्ताह करायचा आहे. अशी 1984 मध्ये गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली होती. आणि 1995 ते 2009 हा जो 14 वर्षाचा काळ आहे, हा 14 वर्षाचा काळ आमचा या परिसरात गेलेला आहे.
बेटाच्या गादीवर येण्याच्या आधी 14 वर्ष आम्ही या ठिकाणी बाजारठाण या ठिकाणी शिवगिरी मंदिरामध्ये, त्या ठिकाणी आशुतोष मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांच्या जवळ होतो. 14 वर्ष या परिसरात आम्ही राहिलेलो आहोत आणि हा परिसर आम्हाला काही नवीन नाही आहे. गावही खूप छोटे छोटे आहेत. की अशी परिस्थिती की एवढे छोटे छोटे गाव सप्ताह करू शकतील का? परंतु या लोकांचा जो उत्साह
की महाराजांची कृपा आणि भक्तांची श्रद्धा या सप्ताहाला यशस्वी बनवेल. सर्वांनी या सप्ताहात सहभागी होऊन पुण्य लाभ घ्यावा. खासदार संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरनारे यांनी देखील आपले विचार व्यक्त करताना या सप्ताहाच्या आयोजनासाठी शुभेच्छा दिल्या आणि भाविकांना सहभागी होण्याचं आवाहन केलं. एकंदरीत शनिदेव गावात पार पडलेला ध्वजारोहण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला आणि सर्वांनाच 30 जुलैपासून सुरू होणाऱ्या हरिनाम सप्ताहाची प्रतीक्षा आहे. याविषयी महाराष्ट्र 24 तास न्यूजनं घेतलेला आढावा.